नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. भारतीय जनता पार्टीतर्फे ahmednagar दक्षिण विधानसभा मतदारसंघात भाजपतर्फे खासदार सुजयदादा विखे यांना उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल एमआयडीसीतील लघु उद्योजकांतर्फे सन फार्मा चौकात जल्लोष करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करून एकमेकांना पेढे भरून व पेढे वाटून स्वागत करण्यात आलं. यावेळी शिवदत्त पांढरे, जिनेंद्र सोमवंशी, सिद्धेश्वर कुंभार, कौतिक आढाव, श्रीकांत चिकटे, मुकेश कळमकर, नामदेव कोरडे, अशोक पंडित, भैया भोसले, रवींद्र आरागळे, योगेश कारखिले, शरद परदेशी, श्रीकांत आराध्ये आदी जण उपस्थित होते.
आज ahmednagar दक्षिण लोकसभामध्ये मान्य डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांची उमेदवारी निश्चित झाल्याबद्दल आम्ही ahmednagar MIDCमधले लघु उद्योजकतर्फे एक आनंद उत्सव साजरा करण्यात आला आहे. फटाकडे आतिषबाजी करून व एकमेकांना पेढे भरून आम्ही त्यांचा आनंद साजरा केलेला आहे. तरी आम्हाला खूप आनंद आहे की मान्य डॉक्टर सुजयदादा विखे पाटील.